गोड समज आपली वाती शिवाय दिवा, काय दिव्याची महती जळत असते वात जेव्हा अंधार सरतो सारा. जळत असते वात जेव्हा अंधार सरतो सारा. वंशाच्या दिव्यातली वात असते मुलगी. वंशाच्या दिव्यातली वात असते मुलगी. सासर आणि माहेराच्या, सासर आणि माहेराच्या वंशाची पणती असते मुलगी. सासर आणि माहेराच्या वंशाची पणती असते मुलगी. वंश चालवण्याचा भार तोलत, वंश चालवण्याचा भार तोलत हसत नाते जपत असते मुलगी. सुखदुःखाची सावली होऊन समाज बांधण्याच्या वणव्यात पोळत असते मुलगी. वाटणीच्या विरोधात जाऊन नाते जोडण्याच्या बाजूने खंबीर उभे असते मुलगी. वाटणीच्या विरोधात जाऊन नाते जोडण्याच्या बाजूने खंबीर.